मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक पोर्टफोलिओ बघणार आहे. तर चला वेळ न घालवता पोर्टफोलिओ बघू. आधी त्यांनी इथं बघू शकता तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये ते गुंतवणूक केलेली आहे त्यांनी. तर त्या म्युच्युअल म्युच्युअल फंडाचे इथं फोटो पाठवलेले आहेत त्यांनी, इथं पण पाठवलेत. याची नावं पुढं आहेत, ते पुढं नाव वाचून दाखवतो मी इथं तुम्हाला. इथं बघू शकता. तर इथं पोर्टफोलिओ ज्यांचा आहे त्यांचं नाव पण आहे, अशोक सरांचा पोर्टफोलिओ आहे आणि त्यांचं म्हणणं आहे, नमस्कार सर, मी काही महिन्यापासून थोडी थोडी गुंतवणूक करत आहे, मला मार्गदर्शन करा. वय बेचाळीस वर्ष आहे, म्हणजे अजून रिटायर व्हायला यांना अजून अठरा वर्ष आहेत आणि अठरा वर्षामध्ये जर यांनी गुंतवणूक चांगली केली तर इथून पुढे ते चांगला पैसा उभा करू शकतात. मी Parag Parikh, S B I mid cap, I C I C I infrastructure, Nippon Quanta फंडमध्ये मंथली दहा हजार दहा हजार रुपये एस आय पी त्यांची ह्या म्युच्युअल फंडामध्ये त्यांची चालू आहे. परंतु तुम्ही मार्केटमध्ये किती गुंतवणूक करणार आहात ते लिहिलं नाही. डायरेक्ट मार्केटमध्ये जर गुंतवणूक केली तर येणाऱ्या अठरा वर्षामध्ये तुमचा पैसा हा चांगला बनू शकतो. हे दहा हजार जर तुम्ही मार्केटमध्येही लावले तरीही चांगला पैसा बनू शकतो. तर तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये तो गुंतवणूक कराच, परंतु डायरेक्ट मार्केटमध्ये केलेली गुंतवणूक जास्त पैसा बनवून देईन. उदाहरण घ्यायचं झालं तर कोर्टामध्ये एखादी केस लढवायची असेल तर आपल्याला कोर्टाचे नियम माहीत नसतात, आपल्याला कशी केस लढवावं हे काही कळत नाही. त्यामुळं काय करतो आपण, वकील लावतो आणि वकिलाची फीस आपल्याला द्यावी लागते. तसंच मार्केटमध्ये जर आपल्याला काही कळत नसेल तर आपण म्युच्युअल फंडाकडे गेलेलं बरं. म्युच्युअल फंडाचे जे फंड मॅनेजर आहेत त्यांची फीस आपल्याला द्यावी लागते, कारण येणारं जे प्रॉफिट आहे त्याच्यामधून ते काढून घेतात आणि पंधरा टक्क्या सोळा टक्क्याच्या आसपास रिटर्न ते आपल्याला बनवून देतात. जर मार्केटमध्ये आपल्याला काहीच कळत नसेल तर नि म्युच्युअल फंड तरी चांगला आहे इतर कुठं गुंतवणूक करण्यापेक्षा. तर तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक कराच, पण त्याबरोबर मार्केटमध्ये गुंतवणूक जर केली तर जास्त पैसा मिळू शकतो. बघू शकता इथं रक्कम त्यांची इन्व्हेस्टेड आहे बावीस हजार नऊशे तीस, सत्तावीस शेअर घेतलेले आहेत, सत्तावीस हजार चारशे शहात्तर रुपये झालेले आहेत. जवळपास वीस टक्क्याचं प्रॉफिट आहे, तुम्ही इथं बघू शकता चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपयाचं. तर पहिली गोष्ट ही की एवढ्या कमा कमी अमाऊंटमध्ये काल आपण एक पोर्टफोलिओ पाहिला होता जवळपास सव्वा लाखामध्ये त्यांनी पंचवीस शेअर घेतले होते आणि तुम्ही बावीस हजारामध्ये तेवीस तेवीस हजारामध्ये सत्तावीस शेअर घेतलेले आहेत. आपण एक मागं पोर्टफोलिओ पाहिला होता, एका महिलेचा होता, सोलापूरची ती महिला होती, गृहिणी होती आणि तिनं फक्त तीन शेअर घेतले होते, जवळपास अठ्ठेचाळीस एकोणपन्नास हजाराच्या आसपास रक्कम होती. तर ते तीन शेअर तीन वर्षामध्ये डबल झाले होते, म्हणजे पैसा दुप्पट झाला होता. म्हणजे कमी शेअर घेतल्यावर प वाढत नाहीत असं नाही, तर त्याचं उदाहरण आपण त्या पोर्टफोलिओमध्ये पाहिलेलंच होतं. तर कमी शेअर ठेवले तर उलट जास्त ग्रो होऊ शकते असं मला वाटतंय. त्यामुळे एवढी गुंतवणूक करू नये. आता तुम्ही बावीस तेवीस हजारामध्ये जर सत्तावीस शेअर घेतले तर ॲव्हरेज जर काढलं तर सात आठशे रुपये प्रत्येक शेअरमध्ये लावलेले आहेत आणि हे सात आठशे रुपये कितीही वाढले तरीही आपलं प्रॉफिट हे जास्त वाढणार नाही. बघू पुढं काय आहे, कसे आहेत तर त्यांचे शेअर्स.
पहिलं घेतलेलं आहे आलोक इंडस्ट्रीज. आता मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते ठेवायचे किंवा नाही ठेवायचे, कारण सत्तावीस शेअर आपल्याला बघायचे. तर आलोक इन इंडस्ट्रीज ही कंपनी चांगली नाही, ही तुम्ही घ्यायलाच नाही पाहिजे. पोर्टफोलिओमध्ये असा थोडा पैसा आहे, अकराशे त्रेपन्न रुपये तरी का लावायचे, तर हे पैसे लावायला नाही पाहिजे. सध्या तुमचा लॉस चालू आहे, तर हे तुम्ही आलोक इंडो इंडस्ट्रीज पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी कंपनी नाही. आणि भेल जर पाहिली बी एच ई एल यां याच्यामध्ये यांनी पाच शेअर घेतलेले आहेत, चौदाशे त्रेचाळीस रुपये लावलेले आहेत. ही सुद्धा दीर्घकाळासाठी चांगली नाही. जेवढं प्रॉफिट आहे त्याच्यापेक्षा ही कंपनी जास्त चालली, म्हणजे इथून पुढे ही मायनस होणार आहे. आणि आता तुम्ही खरेदी जर केला असेल अठ्ठावीसच रुपये मायनस झाले, जवळपास दोन टक्के, पण अजून तुम्ही मायनस होऊ शकता, कारण कंपनी प्रॉफिटपेक्षा जास्त चालली. त्याच्यानंतर बायोजेन ही कंपनी घेतली एक रुपये चौदा पैसे. पेनी शेअर सहसा घेऊ नका. आपल्याला जर वेल्थ बनवायची असेल तर पेनी शेअरकडे जाऊच नका, त्याच्यापेक्षा चांगल्या कंपन्या आपल्याकडे आहेत. हजार बाराशे चाळीस रुपयाचीच कंपनी जरी असेल, पन्नास रुपयाचीच कंपनी असेल, पण strong company, fundamental strong company असेल तर ती पैसा बनू शकते. तर फंडामेंटल स्ट्रॉंग कंपनीकडे जा, एक दोन रुपयाच्या शेअरकडे जाऊ नका, कारण ते एक दोन रुपयाचे का झालेत हे आपण पाहत नाही. तर ही कंपनीसुद्धा चांगली नाही, ही कंपनी तुम्ही काढून टाकलेली बरी. त्याच्यानंतर बी पी सी एल आहे. बी पी सी एल ही सुद्धा लाँग टर्मसाठी कंपनी चांगली नाही. तुम्ही एकच क्वांटिटी घेतलेली आहे, तीनशे सदोतीस ॲव्हरेज आहे, तीनशे सद सदोतीस गुंतवलेले आहेत, तर असे हे घ्यायलाच नाही पाहिजे. इथं उदाहरण, आता तुमचंच उदाहरण तुम्हाला बघा, तुम्ही चाळीस क्वांटिटी घेतलेली आहे, अकरा रुपये सदोतीस पैशाला चारशे चोपन्न रुपये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. ही कंपनी सहाशे बत्तीस टक्के वाढलेली आहे आणि ही कंपनी एकशे पस्तीस रुपयापर्यंतही गेली होती. तुम्ही बघू शकता आणि तुम्हालाही माहीत असेल, ही एकशे पस्तीस रुपयाला गेली होती. सध्या ही कंपनी त्र्याऐंशी रुपयाला ट्रेड करत आहे. तुमचे पैसे एकशे पस्तीस रुपयापर्यंत गेली त्यावेळेस तुमचे पैसे पंधरा पट जवळपास झाले होते, परंतु तुम्ही ती सेल केली नाही. आज इथून कंपनी आता सहाशे बत्तीस टक्क्याचं प्रॉफिट आहे, इथूनही कंपनी मायनस होऊ शकते. का सेल करत नाही माणूस? तेच सांगत असतो मी की प्रॉफिट जरी झालं तरी माणूस ती सेल करत नाही. थोडी पडते तर आपण काय म्हणतो की अजून ती वाढणार, अजून थोडी वाढेलच, आणि तिथून पुन्हा थोडी पडते. आता एकशे पस्तीसवरून ती आली असेल एकशे पंचवीसला, त्यानंतर वीसला, नंतर दहाला, मग तुम्ही म्हणणार एकशे पस्तीसला विकली नाही, आता शंभरला का विकू? शंभरहून आली आता त्र्याऐंशीला, आता तुम्ही त्र्याऐंशीला का विकू, बघू पुन्हा कधीतरी वाढच, म्हणून होल्ड करता. आणि काय होतंय, जे प्रॉफिट झालं होतं ते सुद्धा आपण काढून घेऊ शकत नाही. तर अशा कंपन्या पुन्हा ही कंपनी दहा वर्ष खाली चालत राहते आणि मग आपलं प्रॉफिट जे झालंय ते थोडंफार असेल, कसंही असेल, तर ते सुद्धा आपण घेऊ शकत नाहीत, कारण ह्या कंपन्या कंटिन्यू चालणाऱ्या नाहीत. तर कंपनी सतत चालणं, वर चालणारी पाहिजे. जरी ती थोडी पडली तर पुन्हा वर, जरी ती थोडी पडली तर पुन्हा वर, अशा चालणाऱ्या कंपन्या पाहिजेत. म्हणजे आपण टिकून राहिलो तर आपला पैसा बनत राहतो. इथं टिकून राहिलो तितका आपला पैसा मायनस होत राहतो. तर ह्या कंपन्या दीर्घकाळासाठी चांगल्या नाहीत.
त्याच्यानंतर सायबर मीडिया आहे, अठ्ठावीस ॲव्हरेज आहे, पाच शेअर घेतलेले आहेत, एकशे चाळीस रुपये गुंतवलेत. ही पण कंपनी चांगली नाही, ही काढून टाका. त्याच्यानंतर आहे ईस्ट वेस्ट. ईस्ट वेस्टसुद्धा कंपनी चांगली नाही, ही पण काढून टाका. म्हणजे आपण पैसे तर कमी गुंतवलेत आणि त्याच्यामध्ये अशा कंपन्या घेतल्यात की आपला पैसा हा वाढणारच नाही. एक्साइड इंडस्ट्रीज, प्रॉफिट सेल्स आणि प्रॉफिट हिचे सिंगल डिजिट आहेत, त्यामुळे ही कंपनीसुद्धा दीर्घकाळासाठी ठेवणं चांगलं नाही. गेल ही सुद्धा कंपनी दीर्घकाळासाठी चांगली नाही, ही सुद्धा ठेवू नका. त्याच्यानंतर गोल्ड बीज घेतलेलं आहे, तर हे पैसे बनवणाऱ्या कंपन्या नाहीत, तर असं तुम्ही गोल्ड बीज ते घेऊच नका. त्याच्यानंतर एस जी इन्फ्रा ही तुम्ही ठेवली तर चालते, सतराशे रुपये गुंतवलेत, एकच क्वांटिटी घेतलेली आहेत, ही ठेवू शकता. अकरा टक्क्याचा लॉस आहे, थोडीशी वर घेतलेली आहे, एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाचा लॉस आहे. एस जी इन्फ्रा ही कंपनी तुम्ही ठेवू शकता ठेवायची असेल तर. एच पी एल ही कंपनीसुद्धा चांगली आहे, ही ठेवू शकता. अठ्ठ्याण्णव रुपयाला घेतलेली आहे तुम्ही, चोवीस क्वांटिटी आहे आणि दोन हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये तुम्ही गुंतवलेले आहेत, ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. I R B I R B he company आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी नाही, बारा क्वांटिटी घेतलेली आहे तुम्ही, सातशे ब्याऐंशी रुपये तुम्ही गुंतवलेत, ही काढून टाका. त्याच्यानंतर जे के टायर, जे के टायर ही कंपनी शॉर्ट टर्मसाठी चांगली आहे, पण दीर्घकाळासाठी ही सुद्धा कंपनी चांगली नाही. तुम्ही एकच शेअर घेतलाय, तीनशे चौऱ्याऐंशी रुपये गुंतवलेत. महाबँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र, तर ही कंपनीसुद्धा नऊ शेअर घेतलेले तुम्ही, सत्तावन्नचं ॲव्हरेज आहे तुमचं, पाचशे सतरा रुपये गुंतवलेले आहेत. तर ही कंपनीसुद्धा चांगली नाही, आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी नाही. मॅरिको स्लो चालणारी कंपनी, एकच शेअर घेतला आहे, तर असं करूच नका. कोणता तरी एक शेअर ठरवा, त्या शेअरमध्ये शंभर वेळेस पैसा लावा. कोणता तुम्हाला जो चांगला वाटतो, ज्याचे प्रॉफिट आणि सेल्स चांगले आहेत असा शेअर घ्या, त्याच्यामध्ये शंभर वेळेस, ही बावीस हजार एका शेअरमध्ये लावले तरी चालले असते, तो शेअर चांगला चालतो. दीर्घकाळामध्ये चांगला चांगली चालणारी कंपनी बघा, त्याच्यामध्ये पैसा लावा. ॲव्हरेज बघू शकता पाचशे सदोतीस आहे, एकच शेअर घेतलेला आहे. तर ही सुद्धा मारिको दीर्घकाळासाठी चांगली नाही, एकदम स्लो कंपनी आहे. त्याच्यानंतर निफ्टी बीज घेतलं, हे तुम्ही घेऊच नका असं, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला रिटर्न तेवढे बनणार नाहीत. ओला इलेक्ट्रिक इतक्या लवकर घे गडबड करून घ्यायची गरज नव्हती. न्यूज बघता किंवा यूट्यूबवर ते तुम्ही च बघत असाल तर त्याच्यामध्ये सांगितल्या जाते. मी हेही सांगत होतो की बजाज हाऊसिंग फायनान्स जेव्हा लिस्ट होत होता त्यावेळेस म्हणत होतो की त्याची उकळी जरा कमी होऊ द्या. आता बजाज हाऊसिंग फायनान्स दीडशे रुपयाला आला आहे, कदाचित तिथूनही मायनस होईल. तर आपण गडबड नाही केली पाहिजे की आपल्या हातून ती संधी चालली म्हणून गडबडीनं खरेदी करायचं नाही, असं मार्केटमध्ये होत नाही कधी. एकदम तुम्ही जितका शांत राहाल तितका तुमचा पैसा बनत राहील. तीन क्वांटिटी घेतलेली आहे, एकशे दोन रुपयाला घेतले, एवढी गडबड करायची गरज नव्हती. ओला अजूनही खाली येऊ शकते कारण ही लॉसमध्ये कंपनी आहे. आत्ताच इतक्या गडबडीनं आपल्याकडे पैसे नाहीत आणि त्याच्यामध्ये अशा कंपनीत पैसे लावणं हे बरोबर नाही, तर ही काढून टाकू शकता.
त्याच्यानंतर P I C C A D I L he company आहे, तीनशे त्रेसष्ट रुपये दोन क्वांटिटी आहे, सातशे सव्वीस रुपये गुंतवलेले आहेत. ही कंपनीसुद्धा चांगली नाही, ही सध्या लॉसमध्ये आहे. शुगर निर्मितीमध्ये ही कंपनी काम करते, ही चांगली नाही. रेलटेल ठेवू शकता, एकच क्वांटिटी घेतलेली आहे तीनशे एकोणनव्वद रुपयाला, ही चांगली कंपनी आहे. ही कंपनी चांगली नाही, हिला काढून टाका. सोळा क्वांटिटी घेतली आहे, तीनशे चौऱ्याहत्तर रुपये गुंतवलेत. तर असे पैसे थोडे थोडे गुंतवून उपयोग होणार नाही. तानला ठेवू शकता, एकच क्वांटिटी घेतलेली आहे. तानलामध्ये जेवढे बावीस हजार लावले असते तरी चाललं असतं. अठरा टक्क्याचा लॉस आहे, एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाचा लॉस आहे. टाटा मोटर्स सातशे नव्वद रुपये दोनच क्वांटिटी घेतली, हिच्यामध्ये लावले असते चाललं असतं पंधराशे ऐंशी रुपयाला, ऐंशी रुपये गुंतवलेले, तेवीस टक्क्याचं प्रॉफिट आहे. तर ही कंपनीसुद्धा ठेवू शकता, तानला ठेवू शकता. त्याच्यानंतर टाटा पॉवर, हिच्यामध्ये जरी पैसा लावला असता तरी चालला असतं. जास्त शेअर्स घेतल्यामुळं चांगल्या कंपनीमध्ये पैसा लावणं हे कमी झालेलं आहे. बाराशेच रुपये गुंतवलेले आहेत, चारशे बारा रुपये ॲव्हरेज आहे, तीन क्वांटिटी घेतली, सतरा टक्के प्रॉफिट आहे दोनशे चौदा रुपयाचं, तर हे ठेवू शकता. टाटा स्टील चांगली नाही, टाटा स्टील दीर्घकाळात पैसा बनवणार नाही, तर ही काढून टाका, ही चांगली नाही. त्याच्यानंतर येस बँक, येस बँक बऱ्याच जणांकडे पाहिलेली आहे, तर येस बँक पैसा बनवणार नाही. येस बँकमध्ये पैसे एक रुपयासुद्धा टाकू नका, ही सरळ सरळ सेल करून टाका, ही पैसे बनवणार नाही, दीर्घकाळासाठी चांगली कंपनी नाही. झील, त्याच्यानंतर एकशे त्र्याहत्तर पॉईंट शहात्तर ॲव्हरेज आहे, अकरा क्वांटिटी घेतली, एकोणीस रुपये गुंतवलेत, ही कंपनीसुद्धा चांगली नाही. आता तुमची सुरुवातीची आलोक इंडस्ट्रीज आणि ही शेवटची झील, ह्या दोन कंपन्या मी तुम्हाला दाखवतो. बाकी सगळं जे ठेवू नका म्हणून सांगितलेलं आहे त्या कंपन्याही तशाच आहेत. इथं बघू शकता ही आलोक इंडस्ट्रीज पंचवीस रुपयावर ट्रेड करत आहे आणि ही कंपनीचं इथं जर पाहिला पी तर पी नाही, म्हणजे कंपनी लॉसमध्ये आहे. मग लॉसमध्ये आर ओ सी बघा मायनसमध्ये आहे, तर लॉसमध्ये जी कंपनी आहे तिच्यामध्ये पैसे लावायचे आणि आपल्याला प्रॉफिट बनवून देईल अशी अपेक्षा करायची ही चुकीचं आहे. मी प्राईसचा चार्ट इथं ओपन केलेला आहे. इथं चार जुलै दोन हजार आठला पस्तीस रुपयाला कंपनी होती, आज पंचवीस रुपयाला आहे. म्हणजे आठपासून आतापर्यंत कंपनीनं पैसे बनवले नाही आणि आता आपण पैसे लावलेत आणि इथून आपली कंपनी आपल्याला ती पैसा बनवून देईल असं वाटतंय आणि कंपनी लॉसमध्ये आहे. इथून जर कंपनी सरळ खाली खाली चालत चालली तर आपला पैसा कसा बनणार आहे? हां, ज्यांना इथं खाली एक रुपये दोन रुपयाला ज्यावेळेस खरेदी केली आणि तिथून वर गेली, तुमच्यासारखंच तुमची जी कुपीड घेतलेली आहे तशीच पैसा इथपर्यंत बनतो, पण हळूहळू हळूहळू ती खाली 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 येते आणि पैसा बनलेलाही आपण तो काढून घेऊ शकत नाही. तर ही कंपनी पैसा बनवणार नाही हे म्हणून आपण सांगितले, तर ही कंपनी तुम्ही ठेवू नका. आणि दुसरी जी कंपनी आहे झी एंटरटेनमेंट एंटरप्राइजेस लिमिटेड, झील ज्याचं नाव आहे, तर ही कंपनी तुम्ही इथं बघू शकता दहा वर्षामध्ये ह्या कंपनीनं मायनस नऊ टक्क्याचा सी ए जी आर, त्याच्यासारखाच पाच वर्षामध्ये मायनस बारा टक्के, तीन वर्षात मायनस तेवीस टक्के, चालू वर्षामध्ये मायनस एकोणपन्नास टक्के. म्हणजे मागच्या दहा वर्षामध्ये ह्या कंपनीनं कोणालाही एक रुपया बनवून दिला नाही, उलट त्यांचेच पैसे खाल्ले, त्या कंपनीत आपण पैसे लावलेत आणि मला प्रॉफिट होईल अशी अपेक्षा आहे. तर हे सरळ सरळ चुकीचं आहे. मार्केट काय आहे, बाजार काय आहे समजून घ्या. फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत पैसा लावा, टिकून राहा, पैसा बनतो. आता कोणत्या कंपनीत मी मागे तुम्हाला पाच शेअरचा पोर्टफोलिओ सांगितला होता, त्यामध्ये पाचच शेअरमध्ये पैसा लावला तरी पैसा कसा बनतो हे सांगितलं होतं. त्याच्यामध्ये पहिला सांगितलं होतं होम फर्स्ट फायनान्स, तर ही फायनान्स क्षेत्रातली कंपनी सांगितली होती. त्याच्यानंतर एफ एम सी जीमधली सांगितली होती हिंदुस्तान फूड, त्याच्यानंतर पेंट क्षेत्रामधली सांगितली होती बिल्डिंग मटेरियलमधली इंडिगो पेंट, त्याच्यानंतर सांगितली होती केसॉल, I T क्षेत्रामधली केसॉल कंपनी चांगली आहे तिच्यामध्ये पैसा लावा, आणि केमिकलमधली क्लीन सायन्स सांगितली होती. ह्या पाच कंपनीत जरी पैसे लावले तरी पैसे डोळे झाकून काही येणाऱ्या काही वर्षामध्ये आपला पैसा कितीतरी पट पट वाढवून देणाऱ्या ह्या कंपन्या आहेत. तर उगाच बाजार एक ना धड भाराभर चिंध्या असं करू नका, वेगवेगळ्या कोणत्याही कंपन्या घेऊ नका. तर अशा फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत पैसा लावा, निश्चित पैसा बनेल. ह्या व्हिडिओमध्ये ज्या कंपन्या मी काढा किंवा ठेवा सांगितलं आहे हा मा माझा विचार आहे. तुम्ही विचार करून निर्णय घ्या, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्ही स्वतः विचार करा, कारण फायदा आणि तोटा तुम्हाला सहन करायचा आहे. तुम्ही विचार करून निर्णय घ्यावा. मित्रांनो, तुम्हाला जर ह्या पोर्टफोलिओमध्ये काय वाटत असेल तर कमेंट करू शकता, यांना त्याचं मार्गदर्शन होऊ शकतंय. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.